नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. आषाढी एकादशीच्या पवित्र सणाला हजारो भाविक पंढरपूरला जातात. भाविकांची संख्या लक्षात घेऊन आणि त्यांना चांगल्या सुविधा आणि आरामदायी मुक्काम मिळावा यासाठी मध्य रेल्वेने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पंढरपूरसाठी अनेक विशेष गाड्या सुरू केल्या आहेत. या मालिकेमध्ये 2 जुलै रोजी ट्रेन क्रमांक 01119 अमरावतीहून पंढरपूरला जाणारी यात्री स्पेशल ट्रेन अमरावतीहून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी प्रवाशांना व भाविकांना घेऊन निघाली आणि 4 वाजून 50 मिनिटांनी अकोला रेल्वे स्थानकावर पोहोचली. ही यात्री स्पेशल ट्रेन अकोला रेल्वे स्थानकावर पोहोचताच DRUCC सदस्य ॲडव्होकेट राजनारायण मिश्रा, विमल जैन, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रवासी रेल सेवा संघ यांनी तिचे जंगी स्वागत केले. यासोबतच ट्रेनचे लोको पायलट एन एन कुंभारे आणि गार्ड यांना शाल व नारळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी डिप्टी SS Dheeraj Sharma, Prakashchandra Behera, GRPF station प्रभारी अर्चना गाढवे मॅडम, RPF उपनिरीक्षक टिंगरेजी, रजनीकांतजी, दीपक गवई, प्रेम जयशंकर, ऋषी पाटील, मनोज बुंदेले, बंडूभाऊ आणि राजेश मिश्रा यांची विशेष उपस्थिती होती. अमरावती अकोला येथून निघालेली ही प्रवासी विशेष ट्रेन गुरुवारी 3 जुलै रोजी सकाळी 9 वाजता पंढरपूरला पोहोचेल. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.